नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय पवार इरा हेल्प व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. How to download MS-CIT course आज आपण पाहणार आहोत. MS-CIT classroom आणि MS-CIT lab course हे दोन्ही कोर्सेस इरामध्ये कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहेत आणि त्यासाठी कुठल्या कुठल्या कंडिशन्स आहेत ते आपण बघणार आहोत. हे कोर्स डाउनलोड करण्या अगोदर तुम्ही इराचा 2.6 अपडेट आणि OESचे 3.5 हे अपडेट पूर्वी इन्स्टॉल केले आहेत का ते चेक करून घ्या. 2-3 दिवसामध्ये हे अपडेट रिलीज झालेले होते, त्याचा एक व्हिडिओ पण आपण पोस्ट केला होता. अजूनही कोणी केले नसतील तर करून घ्या. परंतु आज काही जणांना अपडेट करून देखील हा एरर येतो आहे. Please install all latest updates या ठिकाणी आपण बघू शकता. इथे मी लेझर पॉइंटर दाखवतो आहे. Please install all latest update नावाचा एरर येतो आहे. हा एरर काय येतो तर आज MKCLने 2.7 अपडेट आणि 3.6 OES update release केला आहे. तो अपडेट सर्वप्रथम सर्वांनी सक्सेसफुली करून घ्या. हा अपडेट केल्याशिवाय तुम्हाला इरामध्ये कोर्स डाउनलोड करता येणार नाही आहे. आता आपण बघूया की सोलारमध्ये काही बदल झालेले आहेत. सोलारमध्ये लर्नर्सकरता ग्रुप सिलेक्ट करणं गरजेचं आहे. ग्रुप कसे सिलेक्ट करायचे याचा एक आपण व्हिडिओ पोस्ट केला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची लिंक देईन, त्यामुळे तुम्हाला बघता येईल की सोलारमध्ये तुम्हाला लर्नर ग्रुप कशा प्रकारे सिलेक्ट करता येतं. आज आपण फक्त बघणार आहोत की MS-CIT classroom आणि MS-CIT lab course हे डाउनलोड कसे करायचे आणि नंतर लर्नर कसे डाउनलोड करायचे. यासाठी आपण सर्वप्रथम इरा ओपन करतो. इरामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड कोर्स नावाची टॅब दिसते, त्या टॅबला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपण बघू शकतो की इथं तीन प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन आहेत: download new courses, download modified courses आणि डाउनलोड अपडेटेड कोर्सेस. या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड मॉडिफाईड कोर्सेसमध्ये जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला MS-CIT lab option दिसतं, तो सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी रेफरन्स मटेरियल ऑप्शन ऑन करायचं आणि डाउनलोड म्हणायचं. इथं डाउनलोडिंग चालू झालेलं दिसतंय तुम्हाला. एक 2 ते 3 मिनिटामध्ये डाउनलोडिंग सक्सेस होऊ शकतं. आता या ठिकाणी आपण बघू शकतो इथं कोर्स फाईल दिसतात. या सगळ्या कोर्स फाईल जर डाउनलोड झाल्या नाहीत तर तुम्हाला एरर येऊ शकतात. त्यामुळे 606 फाईल दिसतात. या 606च्या 606 फाईल डाउनलोड होईपर्यंत वेट करा, पटकन होऊन जातात. एक 5 ते 10 मिनटं वेळ लागतो, फक्त नेटच्या स्पीडवर डिपेंड आहे तुमच्या. आता मी MS-CIT lab download केला आहे, पण मॉडिफाईड कोर्सेसमध्येच तुम्हाला MS-CIT classroom नावाचा पण कोर्स दिसेल. हा अशाच प्रकारे डाउनलोड करून घ्या. मी हा पूर्वी डाउनलोड केलेला आहे, त्यामुळे तो मला परत डाउनलोड करायची गरज नाही आहे. आपण पाहू शकतो 606 फाईलमधील 263 फाईल डाउनलोड झालेल्या आहेत. अजून एक महत्त्वाची सूचना आहे की हे डाउनलोडिंग चालू असताना कृपया क्लोज करू नका, कारण अर्धवट फाईल डाउनलोड झाल्या तर परत तुम्हाला MS-CIT lab download करता येत नाही. सॉरी.
आपण थोडा वेट करूया. 100 फाईल राहिलेले आहेत फक्त, 500 फाईल होत आल्यात. कोर्स फाईल डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला रेफरन्स मटेरियल डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. 420 फाईल आहे त्याच्या. या 420 फाईलसुद्धा डाउनलोड होणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा कोर्स फाईल डाउनलोड झाला आणि रेफरन्स मटेरियल नसेल तर तुम्हाला इरा ओपन केल्यानंतर, स्टुडंटने लॉग इन केल्यानंतर लॅब सेक्शनमध्ये खूप सारे एरर प्रेझेंट होत आहेत. त्यामुळे रेफरन्स मटेरियल पूर्ण डाउनलोड करून घ्या. कंटेंट फाईल डाउनलोड करायची गरज नाही आहे. MKCLना दिलेल्या फोल्डरमधून ते ऑलरेडी आपण कसे कॉपी करायचे वगैरे हे सगळं बघितलेलं आहे. त्या प्रकारे कंटेंट ऑलरेडी आपण कॉपी केलेले असतील. या ठिकाणी आपण पाहू शकता रेफरन्स <coughs> डाउनलोड होतं. या ठिकाणी आपण पाहू शकतो पार्टली कम्प्लिटेड असा आपल्याला मेसेज डिस्प्ले झाला आहे. हा मेसेज तेव्हाच येतो जेव्हा तुमचा सर्व कोर्स व्यवस्थित डाउनलोड झालेला आहे. आता आपण बॅक बटन क्लिक करूया. आता आपल्याला बघायचं आहे की आपला कोर्स खरंच डाउनलोड झाला आहे की नाही झाला. आपल्याला त्यासाठी मॉडिफाईड कोर्समध्ये क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आपण की MS-CIT एक कोर्स राहिलेला आहे. डाउनलोड अपडेट्समध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर कोर्समध्ये काही अपडेट झाले असतील तर तुम्हाला इथं बघता येतात. या ठिकाणी आपल्याला MS-CIT classroom नावाचा ऑप्शन दिसतोय. इथून MS-CIT lab option दिसतोय. हे दोन ऑप्शन दिसतात, सिलेक्ट करा. त्यानंतर डाउनलोड बटनला क्लिक करा. यामध्ये फक्त काही अपडेट्स झाले असतील तरच डाउनलोड होतील. तर सगळ्या गोष्टी मी सांगतोय त्या व्यवस्थित करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम राहणार नाही आहे. कारण जर सर्व फाईल व्यवस्थित डाउनलोड नाही झाल्या तर इरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. MS-CIT classroom आपण बघू शकता की टोटल सक्सेसफुली डाउनलोड झाला आहे संपूर्णपणे. इथं कोर्स फाईल डाउनलोड व्हायला सुरुवात झाली आहे.
अजून एक महत्त्वाची सूचना आहे की अपडेट करण्या अगोदर किंवा सगळ्या गोष्टी करण्या अगोदर .NET Framework 4.6 व्यवस्थित इन्स्टॉल आहे की नाही हे आपल्या सिस्टमवरती चेक करून घ्या. नसेल तर ते पहिल्यांदा इन्स्टॉल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचे एरर येणार नाहीत. अजून बऱ्याच जणांना खूप सारे एरर येत आहेत. जर OESचा अपडेट नसेल तर OES अपडेटचा एरर येतो, त्यावेळी तुम्ही OES uninstall करा. MKCLच्या आपल्या रेग्युलर CDमधून इराचा सेटअप लॉन्च करा, त्यामधून फक्त OES install होईल आणि त्यानंतर अपडेट करा, OES update होऊन जाईल, तोही इश्यू तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो. OES update नसेल तर कोर्स डाउनलोड करताना खूप साऱ्या अडचणी येतात, त्यामुळे OES update करून घ्या. OES update करणं मॅन्डेटरी आहे. कोर्स फाईल डाउनलोड झालेले आहेत. आता रेफरन्स मटेरियल नाही आहे काही, कंटेंट फाईल्समध्ये पण काही अपडेटेड नाही आहे. आपण इथं बघू शकता की दोन्ही कोर्सेस सक्सेसफुली डाउनलोड झालेले आहेत. अशा प्रकारे आपण मॉडिफाईड कोर्सेस आणि अपडेटेड कोर्सेस हे डाउनलोड केलेले आहेत. यामध्ये आपण बघू शकता की आता तुम्हाला MS-CIT course इथं दिसतं. यामधून आपण सगळे डाउनलोडिंग चाललं आहे, त्यामुळे आपलं सगळं काम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आपण बॅक जाऊया. आपल्याला लर्नर डाउनलोड करायचे आहेत. डाउनलोड लर्नर डाटामध्ये आपण क्लिक करूया. इथं प्रोग्राम सिलेक्ट करा. यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं आहे MS-CIT classroom, MS-CIT classroom batch select करायचं आहे. सॉरी, MS-CIT 17-18 असं सिलेक्ट करा. यामध्ये आपल्याला जानेवारी 2017 सिलेक्ट करायचं आहे. डाउनलोड बटनवरती क्लिक करा. लर्नर डाटा डाउनलोड प्रोसेस चालू आहे. तुमच्या इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या स्पीडवरती डिपेंड आहे किती वेळ लागू शकतो ते. जर तुमच्या सगळ्या गोष्टी प्रॉपर असतील तर तुमचे लर्नर डाउनलोड होतील. लर्नर डाउनलोड करण्यासाठी सोलरमध्ये ग्रुप सिलेक्ट करणं खूप गरजेचं आहे. ते जर सिलेक्ट नसतील तर तुमच्या लर्नर डाउनलोड होणार नाही आहे.
आपण पाहू शकता इथं MSCIT क्लासरूममध्ये एक लर्नर आणि MSCIT लॅबमध्ये एक लर्नर डाउनलोड झालेला आहे. Total learner download for the courses 2 असं आलेलं आहे. आपण बॅक करूया. आपण पुन्हा एकदा मी सांगतो काय करायचं आहे ते. या ठिकाणी आपला MSCIT 17-18 select करायचं आहे. आपण मुद्दाम पुन्हा एकदा दाखवतोय प्रोसेस मी. इथं जानेवारी 2017 हे सिलेक्ट करायचं. जर आपल्याला LF log इनमध्ये हेच लर्नर हवे असतील तर आपल्या LFचा डेटा पण लर्निंग फॅसिलिटीचा डेटासुद्धा डाउनलोड करावा लागेल. लर्निंग फॅसिलिटीचा डेटा जर डाउनलोड केला तर लर्नर फॅसिलिटीसाठी तुम्ही जर सेपरेट लॉग इन तयार केलं असेल तर त्यामध्ये स्टुडंटचा डेटाबेस दिसणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या इथे लर्नर डाउनलोड करायचे आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता MSCIT classroom सेशनमध्ये 2 लर्नर डाउनलोड झालेले आहेत. आता MSCIT क्लासरूममध्ये इथं का झालं आहे तर LFला फक्त क्लासरूमचीच परमिशन आहे, त्यामुळे क्लासरूमचे सेशन इथं डाउनलोड झालेले, सॉरी लर्नर डाउनलोड झालेले आहेत. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण लर्नर कसे डाउनलोड करू शकतो आणि कोर्स कसे डाउनलोड करू शकतो. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी आपण हा व्हिडिओ स्टॉप करतोय. अशाच प्रकारे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील.